महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सत्तेच्या गादीवर बसलेले रथ आणि त्याचे सारथी आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis. फडणवीस म्हणजे शिस्त, नियम, ठाम निर्णय घेणारा नेता अशीच त्यांची इमेज. पण मित्रांनो, या रथातले काही रथी महारथी असे आहेत की सारथ्यानं ब्रेक मारला तरी ते थांबायचं नाव घेत नाही. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत फडणवीसांनी तीनही पक्षाच्या मंत्र्यांना थेट बजावलं, वादग्रस्त विधानं टाळा, सरकारची प्रतिमा मलिन होते, राज्य सरकारची बदनामी होते आणि पुढच्या वेळेस कुणालाही पाठीशी घालणार नाही. हे शब्द त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांच्यासमोरच स्पष्ट उच्चारले. म्हणजे मेसेज एकदम डायरेक्ट, संदेशात एक प्रकारची धमकी होती, आता पुरे झालं, वाद पेटवणाऱ्या लोकांना आम्ही वाचवणार नाही. अधिवेशन काळात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळताना दिसले. तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि विरोधकांनी कोकाटेंना टार्गेट केलं. शेवटी त्यांच्याकडून कृषी खातं काढून घेऊन दत्ता मामा भरणे यांच्याकडे सोपवण्यात आलं. सगळ्यांना वाटलं आता बाकीचे मंत्री सावध होतील, पण झालं उलटं, नवीन मंत्री पण जुन्याच स्टाईलनं मैदानात उतरले. शिस्तप्रिय फडणवीसांना सर्वाधिक मोठा धक्का बसला तो सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsath यांच्या विधानामुळे. एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं, वसतिगृहांसाठी लागेल तेवढा निधी देतो, पाच दहा पंधरा कोटी रुपये मागितले तर लगेच मंजूर करतो, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातं? काय बोलताय? सरकारच्या पैशाला बापाचा पैसा म्हणून हिनवणं म्हणजे तर सरळ सरळ मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला आव्हान आहे. शिरसाट हे काही पहिल्यांदाच वादात सापडले नाहीत. यापूर्वी त्यांच्यावर ईडीची नोटीस, मुंबईतील बंगल्यातील पैशांची बॅग आणि एका हॉटेलच्या लिलावावरून टीका झाली. एकीकडे मुख्यमंत्री सरकारची प्रतिमा सुधारण्यासाठी प्रयत्न करत असताना दुसरीकडे त्यांचेच मंत्री अशा विधानांमुळे ती मलिन करीत आहे. कृषी खात्याचा पदभार स्वीकारताच मंत्री dattatray bharne यांनी वादग्रस्त विधानाचा श्रीगणेशा केला. त्यांनी महसूल अधिकाऱ्यांसोबत बोलताना सल्ला दिला, वाकडं काम करून ते नियमात बसवा. ते पुढे म्हणाले, सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करणाऱ्या लोकांनाच लोक लक्षात ठेवतात. त्यांच्या या विधानामुळे प्रशासन आणि शेतकरी दोघेही गोंधळले. एका जबाबदार मंत्र्यांनीच अधिकाऱ्यांना नियमबाह्य काम करण्याचा सल्ला दिल्यानं विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष देण्याऐवजी भरणे यांनी अशा विधानानं वादाला आमंत्रण दिलं. parbhaniच्या पालकमंत्री आणि भाजपच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा तर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. एका ग्रामसेवकाला त्या थेट कानाखाली घालील अशी धमकी देत आहेत. असं कोणाचं काम केलं ना तर याद राख, कानाखाली घालील असा मेघना बोर्डीकरांचा शब्द आहे. पगार कोण देतं असली चमकेगिरी बिलकुल चालणार नाही, आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील असं त्या म्हणाल्या. या व्हिडिओमुळे प्रशासनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि लोकशाहीमध्ये मंत्र्यांची अशी भाषा योग्य आहे का असा प्रश्न विचारला जात आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता मंत्रिमंडळातील काही मंत्री मुख्यमंत्र्यांच्या शिस्तीला गांभीर्यानं घेत नाहीत असं दिसतंय. एका बाजूला शिस्तप्रिय फडणवीस आहेत तर दुसरीकडे बिनधास्त वागणारे मंत्री आहेत. पावसाळी अधिवेशनापासून सुरू झालेले हे वाद आता सरकारसाठी मोठे डोकेदुखी बनले.
यापूर्वी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्लीला जाऊन आपल्या मंत्र्यांवर कारवाई करू नका अशी विनंती केल्याची चर्चा होती, ज्यामुळे शिरसाट यांना क्लीन चिट मिळाली होती असंही बोललं जातं. पण शिरसाटांनी पुन्हा वाद उडवून घेतलाय. आता प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis आपल्याच मंत्र्यांवर कारवाई करण्याचं धाडस दाखवणार का, की कोणालाही पाठीशी घालणार नाही या त्यांच्या शब्दांची किंमत ते जपणार का, की पुन्हा एकदा फक्त समज देऊन सोडून देणार? या वादग्रस्त विधानांमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे आणि विरोधकांना आयती संधी मिळत आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आता फडणवीसांच्या पुढच्या निर्णयाकडे लागले. सरकारला विरोधकांची भीती नाही, पण आपल्या घरातलेच मुद्दे बाहेर जात आहेत हीच खरी भीती आहे. फडणवीसांनी आता निर्णायक पावलं उचलली नाही तर त्यांच्या शिस्तप्रिय इमेजला धक्का बसेल. प्रश्न एकच आहे, फडणवीस नो टॉलरन्स दाखवतील की हे फक्त चेतावणीपुरतं राहील, हाच प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.